नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामधून मी अतुल उज्जैनकर आपले स्वागत करतो. सध्या आपण आलेलो आहोत आपल्या चांदूर रेल्वे शहरातील जिल्हा परिषद हायस्कूलच्या भव्य प्रांगणावर, ज्या ठिकाणी आपण बघू शकता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे
धामणगाव रेल्वे मतदारसंघ 36 द्वारा शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्याकरिता शिवसेनेचा भव्य शिवसंकल्प मेळावा. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक खासदार माननीय श्री अरविंदजी सावंत साहेब, शिवसेना नेते, माजी केंद्रीय मंत्री तथा पश्चिम विदर्भ संपर्क नेते. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024ला, वेळ दुपारी 4 वाजता, स्थळ जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, चांदूर रेल्वे. निमंत्रक अभिजित पाटील ढेपे, उपाध्यक्ष, जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक, अमरावती.
गटातर्फे शिवसेनेचा भव्य शिवसंकल्प मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आज सायंकाळी ही सभा होणार आहे आणि या सभेमध्ये शिवसेनेचे खासदार माजी केंद्रीय मंत्री अरविंदजी सावंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका घोषित होणार आहे. अशाच वातावरणामध्ये प्रत्येक उमेदवार, प्रत्येक इच्छुक उमेदवार आपापल्या शक्तीचं प्रदर्शन या ठिकाणी करत आहे. अशातच या धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये इच्छुक उमेदवार अभिजितजी ढेपे या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहे. ते आपल्या पक्षातर्फे या ठिकाणी भव्य प्रदर्शन या ठिकाणी करणार आहे. आपण बघू शकता हेच ते प्रांगण आणि या प्रांगणामध्ये जे येणारे जे लोक आहे, जनता आहे, त्या जनतेसाठी या ठिकाणी बसण्यासाठी खुर्च्यांची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. मोठी विराट सभा आज सायंकाळी या ठिकाणी सुरू होत आहे. या विराट सभेची भव्य जय्यत तयारी आपण या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघू शकता. सर्वीकडे या ठिकाणी चेअर टाकण्यात आलेले आहे. या ठिकाणी सुद्धा महिलांसाठी सुद्धा बसण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा भव्य दिव्य व्यासपीठ, ज्या ठिकाणी या व्यासपीठावरून खासदार अरविंदजी सावंत उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यामध्ये एक नवीन जोम, नवा नवा उत्साह या ठिकाणी भरणार आहे. तर धामणगाव रेल्वे मतदारसंघामध्ये या येत्या विधानसभेच्या निवडणुकाला घेऊन अभिजित ढेपे यांनी ही पहिलीच सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि याच माध्यमातून आता ते निवडणूक रिंगणामध्ये उतरणार आहेत.
करू एंड? तर बघत राहा अशाच विशेष बातम्यांसाठी MB news म्हणजे महाराष्ट्राचे बातमीपत्र. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.